गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा Gunheshodh.
अपघातानंतर आर्थिक मागणी न पूर्ण केल्याने दापोडी पोलिसांचा खोटा गुन्हा व बनावट पंचनामा. शाळेच्या बसला I twenty कारची धडक, वाहनधारकाचा गंभीर आरोप, पोलिसांनी फसवणूक केली. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. भोसरी पोलीस ठाण्याजवळ चोवीस मार्च रोजी सायंकाळी घडलेल्या शाळेच्या बसच्या अपघातानंतर वाद निर्माण झाला आहे. अपघातात मृत्यू झालेल्या कार चालकावर जबाबदारी असूनही दापोडी पोलिसांनी आर्थिक मागणी पूर्ण न केल्याने जबाबदार नसलेल्या बस मालकाविरोधात खोटा गुन्हा दाखल केला व बनावट पंचनामा तयार केल्याचा गंभीर आरोप बस मालक अशोक कृष्णा जगताप यांनी केला आहे. जगताप यांनी याबाबत पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त यांना पत्राद्वारे निवेदन देऊन संबंधित पोलीस निरीक्षकावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या अपघातात त्यांच्या मालकीची Tata mini school bus M H चौदा सी डब्ल्यू शून्य पाच नऊ नऊ रस्त्याच्या कडेला योग्य पद्धतीने पार्क केली होती. बसचा चालक शौचालयासाठी गेला असताना भरधाव I twenty car M H चौदा जी एच चौवेचाळीस एकावन्न बसला पाठीमागून धडकून पुढे झाडावर आदळली. अपघातात I twenty कारचे चालक वकील व बिल्डर ऋषिकेश सूर्यकांत काळे यांचा मृत्यू झाला. स्थानिक स्टॉलधारकांनी अपघाताची साक्षीदार म्हणून सांगितले की बस योग्यरित्या पार्क करण्यात आली होती आणि बस चालकाची कोणतीही चूक नव्हती. वर्दी म्हणजे जबाबदारी, सत्तेचा गैरवापर नव्हे. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना अशोक जगताप म्हणाले, पोलिसांना वर्दी ही समाजाच्या सुरक्षेसाठी दिली जाते, मात्र काही अधिकाऱ्यांच्या गैरवर्तनामुळे संपूर्ण विभागाची प्रतिमा मलिन होते. जर कोणी आपल्या पदाचा गैरवापर करून निरपराध व्यक्तीवर खोटा गुन्हा दाखवत असेल तर अशा अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी असेही नमूद केले की लोकशाहीमध्ये पोलीस जनता रक्षक असताना दडपशाही करणारे नव्हे. अशा बनावट कारवाईमुळे सामान्य नागरिकांचा पोलिसांवरील विश्वासच ढासळतो. सध्या या प्रकरणाची चौकशी अपेक्षित असून संबंधित पोलिसांवर कारवाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.